छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यामध्ये पावसामुळे अतोनात नुकसान झालंय. वीज पडून चौघांचा मृत्यू झालाय तर हजारो हेक्टरवरील शेतीचं नुकसान झालंय. चला पाहूयात जय महाराष्ट्रचा हा स्पेशल रिपोर्ट.
अवकाळीचा मराठवाड्याला तडाखा, आंबा, डाळिंब, केळी बागांना फटका, शेकडो घरं आणि गोठ्यावरचे पत्रे गेले उडून. मराठवाड्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून अवकाळीचं थैमान सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह जालना, लातूर, हिंगोली या जिल्ह्यात जनजीवन पार विस्कळीत झालंय. हजारो हेक्टरवरचे केळी, आंबा, संत्रा या बागांसह भाजीपाला पिकांनाही फटका बसलाय. ऐन खरीप पेरणीसाठी शेतीची मशागत सुरू असताना उन्हाळ्यातच अवकाळी पावसानं हाहाकार माजवल्यानं शेती कामं ठप्प झाली आहेत. अवकाळीमुळे जीवितहानी आणि वित्तहानी देखील मोठ्या प्रमाणावर होते. घरांची देखील पडझड झालीय. या नुकसानीमुळे शेतकरी चांगलाच मेटाकुटीला आलाय.
चक्रीवादळाच्या पावसाचा अवकाळी पावसामुळं आम्ही घरामध्ये बसेल होतो तिकडे पलीकड, तर आम्हाला काही ते जाणलं नाही. पण आम्ही पाऊस उघडल्यानंतर बाहेर आल्यावर असे भयानक आम्ही पाहिलं, बाहेर 2-4 आंब्याचे झाडं आमचे कोसळलेले होते. तर नंतर आमच्या घरात पाठीमागे एक आंब्याचं झाड होतं मोठं, तर ते आंब्याचं झाड डायरेक्ट मुळातूनच उपटून पडलं, ते घरावर पडलं. घरावर पडल्यानंतर वरचे वरंडी व जिना पूर्ण कोसळला, पण आतून पूर्ण भीतीला त्याला तडे गेले. तर आम्हाला याची काहीतरी सरकारने भरपाई द्यावी.
लातूर जिल्ह्यातही मोठा फटका बसलाय. तसंच कासार शिरशी या कांदा पिकवणाऱ्या भागात 500 ते 600 क्विंटल कांदा भिजून सडल्यानं हा कांदा फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. लातूरमध्ये वीज अंगावर पडून पशुधनाची मोठी हानी झाली आहे. 2 दिवसात 19 जनावरांचा मृत्यू झालाय.
पाऊस होता जोरात, पर ते वाऱ्यामुळं आमच्या समजा कागदाचं तोट नुकसान झालं. आम्ही ह्याला बांधायलाच आम्हाला 600-700 रुपये रोजानी लेबर लावावं लागले. 25,000चा कागद आणला, मजुरी झाली 26,000 आणि कागद झाला 25,000. आता हे फाटला, आता हे फळाला काय चट्टे पडते. चट्टे पडल्यानंतर व्यापारी काय करतो, ते चट्टे पडलेले फळ घेत नाही ना, बाहेर फेकून देतो ना ते, मग ते आमचा तोटाच होतो ना त्यात. हे नुकसान झालं ना आमचं.
गेल्या 5 दिवसात मराठवाड्यात पावसानं हैदोस घातल्यानं 3500 हेक्टर शेती क्षेत्र बाधित झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या नुकसानीचे पंचनामे सुरू झालेत. मात्र आता तातडीनं नुकसान भरपाई द्यावी एवढीच शेतकऱ्यांची रास्त अपेक्षा आहे.
आता मराठवाड्यामध्ये 2 दिवस येलो अलर्ट देखील देण्यात आले आणि त्यामुळे आज आणि उद्या 2 दिवस जोरदार पाऊस, अवकाळी पावसाची शक्यता जी आहे ती हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता प्रत्येक नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते हवामान विभागाकडून घेण्यात आलेलं आहे. कारण सध्या मागील काही दिवसापासून मराठवाड्यामध्ये अवकाळीचा थैमान सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये देखील अवकाळीनं कहर केल्याचा पाहायला मिळाला आणि त्यामुळे काढण्यात आलेलं कांदा पीक देखील आज शेतकऱ्यांचं जमीनदोस्त झालेलं आहे. जमिनीतून वाहून जे आहे ते गेलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांचा कांदा जो आहे, साठवणुकीचा कांदा, तो देखील भिजला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. प्रशासनाने तातडीने या संपूर्ण नुकसानीचे पंचनामे करून तातडीने आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.